मिरजेत शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. शहर संघटिका प्रमुख शाकेरा भाभी जमादार यांच्याकडून केक कापून प्रभाग क्रमांक पाच मध्ये अन्नदान. शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून आई तुळजाभवानी चरणी शिवसैनिकांनी साकडे घातले आहे. मिरज शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं केक कापून जिलेबी वाटप करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर शहर संघटिका शाकिरा भाभी जमादार यांच्यातर्फे प्रभाग क्रमांक पाच मध्ये समाजातील सर्व घटकांना अन्नदान करून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना उदंड आयुष्य लाभो यासाठी शाकिरा भाभी जमादार आणि महिला पदाधिकाऱ्यांनी मंदिरात जाऊन प्रार्थना केली. यावेळी सरोजिनी माळी, ज्योती केंगा, रत्ना भंडारे, सफुरा जमादार, समीना हवलदार, सानिया पठाण, संजय मिरजकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शाकेरा जमादार मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवसा साजरं केलं मार्केटात मोठ्यानं जिलेबी वाटप करून केक कापलं. पाच नंबर वार्डात महाप्रसाद ठेवले. आणि ये देवळात जाऊन साहेबांसाठी प्रार्थना केले की मोठं आयुष्य मिळून आणि येत्या येत्या काळात मुख्यमंत्री होणार म्हणून साहेब त्यांची प्रार्थना केली आहे.